त्या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना अखेरीस पाणी मिळाले शिवसेना नेत्या प्रियंका परांडे यांच्या विशेष प्रयत्नांना यश मोहळ तालुक्यातील वटवटेत जामगाव खुर्द तसेच जामगाव बुद्रुक इथं कॅनॉलला पाणी सोडलं न गेल्यानं शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्यानं मोहळ तहसील समोर वटवटे वत गावचे समाजसेवक शेतकरी बिरुदेव होनमाणे यांच्या पुढाकारानं शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या संदर्भात शिवसेना नेते तथा युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य युवती जिल्हा प्रमुख परांडे यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गोरे साहेबांशी चर्चा केली तसेच संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला आणि पालकमंत्री साहेबांच्या आदेशानं तिन्ही गावांना काल दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी अधिकाऱ्यांनी सांगितले आणि शेतकऱ्यांनी काल रोजी आंदोलन मागे घेत आनंद व्यक्त केला आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी तिन्ही गावांना पाणी सोडण्यात आले या आंदोलनाला मोहळचे नेते संजय अन्ना क्षीरसागर जकरा चे या कारखान्याचे चेअरमन ऍडव्होकेट बिराप्पा जाधव इत्यादी समाजसेवकांनी पाठिंबा दिला होता या सर्वांचा पाठिंबा तसेच बिरुदेव होनमाणे यांचे सातत्य आणि प्रियंकाताई परांडे यांचे विशेष प्रयत्न यांना यश या आले